शालिवाहन कालखंडातील ऐश्वर्यसंपन्न नगरी त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींची जन्मभूमी संत एकनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी पंथाच्या संत चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्याने प्रफुल्लित झालेली भूमी अर्थात पैठणमधून मी आमंत्रित करतोय निवेदनातील तेजस्वी सूर्यकिरण अर्थात किरण गाडेकर सर यांना त्यांनी आपली कला सादर केला आहे नमस्कार मी किरण गडेकर मराठी संस्कृती आणि मराठी परंपरा याचा आत्मभूत घटक म्हणजेच वारकरी संप्रदाय अर्थात संत चळवळ प्रखियात्रे एका ठिकाणी म्हणतात की संत ज्ञानेश्वर हा या महाराष्ट्राचा श्वास आहे आणि संत तुकाराम या महाराष्ट्राचा निश्वास आहे प्रखयात्री यांची क्षमा मागून मी असं म्हणेल की संत ज्ञानेश्वर हा महाराष्ट्राचा श्वास आहे संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचा निश्वास आहे तर संत एकनाथ महाराज या महाराष्ट्राचा ध्यास आहे आणि याच संत एकनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने फुलकीच झालेलं नदीतून या ठिकाणी आहोत अर्थात नाथांच्या नगरीत मी राहतोय म्हणजे मी नाथांवर खूप मोठे उपकार करतो अशातला काही भाग नाही एखाद्या प्रसंगाला जेव्हा कल्प कल्पनेची फोडणी मिळते एखाद्या प्रसंगाला जेव्हा कल्पनेची झालं मिळते तेव्हा त्याचं कथेमध्ये रूपांतर होत असतं आणि अशीच एक छोटीशी कथा मी आपल्या पुढ्यामध्ये आज सादर करत आहे कथेचं नाव आहे अतिथी देवोभव दिंड्या दुकानं आणि भाविकांच्या गर्दीनं पैठण शहर खुलून गेलं होतं निमित्त होतं नाथषष्टी संत एकनाथ यांचा संजीवन समाधी सोहळा यानिमित्त पाहुण्यांचा राबत प्रत्येकाच्याच घरी माझं घरही त्याला अपवाद नव्हतं वास्तविक अतिथी देवभव अशी मानणारी आपली संस्कृती पण तरी सुद्धा मला असं वाटतंय घरामध्ये आलेला पाहुणा घरातील प्रत्येकालाच देवासारखा वाटेल अशातला भाग नाही तो जर आपल्या बायकोच्या नातेवाईकांपैकी कुणी असला तर आपल्या कपाळावर आठ्या आणि जर तो आपल्या नातेवाईकांपैकी कुणी असला तर बायकोच्या कपाळावर आठ्या दारात चपलांची रांग बघितली आणि घरात कोणीतरी पाहुणे आलेची जाणीव झाली चेहऱ्यावर कृत्रिम शाल घरामध्ये प्रवेश केला नमस्कार करत कधी आला असा औपचारिक संवाद साधून मी मागच्या घरामध्ये गेलो पाहुणे कोण आहेत ते तोपर्यंत तो माझ्या लक्षात आलं नव्हतं पण स्वयंपाक घरामध्ये सौभाग्यवतीची कामातली लगबग बघून आलेले पाहुणे तिच्याच नात्यातले असावे याची खात्री माझ्या माहेरचे कुणीतरी वगैरे वगैरे असं काहीतरी सांगितलं मी पण नेहमीप्रमाणे आणि सवयीप्रमाणे ह म्हणत फक्त ऐकल्यासारखं केलं वास्तविक लग्न म्हणजे काय असतं तर अहो ऐकलं का पासून ते बहिरेच आलात का इथपर्यंतचा प्रवास म्हणजे लग्न असत <laughs> आणि या प्रवासामध्ये आपण फक्त हच करायचं असतं मी ह करून माझं काम धकून दिलं गंमत सांगतो तुम्हाला एरवी कामामध्ये म्हणजे मी बोलायचं धाडस कर तुम्ही खूप नशीबवाना आहात कथा कथन तुम्हाला घरी प्रॅक्टिस करायला टाइम भेटला तुम्ही घरी कथा वाचू शकत होता माझं सर की मी घरी कथा वाचू पण शकत नव्हतो मला इथं आल्यावर तयारी करावी लागली आहे का मध्ये विंग मध्ये तुम्ही खूप नशीबवाना आहात तुम्हाला वेळ भेटला एरवी कामात गोगल गायी प्रमाणे ढिम असलेली ती आहो आज चक्क मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला आज गंमत अशी झाली दूध आणि चहा याच प्रमाण समान झालं <laughs> आदरती करण्यात माझा काथ्याकूत होणार यात शंकाच नव्हती हो कारण चहाचा ट्रे जसा पाहुण्याकडे घेऊन गेलो तसा स्वयंपाक घरात आलो त्यातलं कुणीतरी काशीला जाऊन आलं म्हणे फडक्यात तिची काशी करून आलो आता मला आतापर्यंत कळलं नाही काशीचं आणि या कब्बशीच काय वाकड आहे कारण काशीला लोक जाऊन आले की फुलपात्राची हा जातात <laughs> तिने तिची काशी केली त्रास म्हटला मी तिला हे सांगितलं तिनं फक्त उभ्या उभ्यास त्या फुलपात्राकडे बोट दाखवलं अर्थात तिनं फक्त बोटच दाखवलं पुढचा सोपस्कार मलाच पार पाडावा लागला त्यातच पाहुण्याच्या पोरानं भोकड बसून सारा घर डोक्यावर घेतला त्याला म्हणे आमच्या चिरंजीवाची रिमोटची गाडी आली होती बर गमत पहा आमचा चिरंजीव पण एवढा एरवी सा। बारीक सारीक गोष्टीवरून माझं आहे माझ आहे असं करणारा चिरंजीव नेमकं याच वेळी त्याच्या अंगामध्ये तुकाराम महाराज <laughs> त्यांच्या आले इंद्राहिणीमध्ये गाथा अर्पण करावी तशी ती गाडी आणि रिमोट तिनं त्याला अर्पण केली हो माझ्या डोळ्यासमोर फक्त काजवेच नाही जमजले सर पाचशे रुपयाच्या तीन करकरीत मोठा पण समजलं <laughs> दीड हजार हाच आकडा माझ्या डोळ्यासमोर सारखा रेंगळात राहिला इकडच्या तिकडच्या गप्पांच्या अनादात बराच वेळ निघून गेल्यानंतर दर्शनाहून येतो असं उशीराचं शहाणपण पाहुण्यांना सुचलं ते दर्शनाला लिहिला तोच दर्शनाला खूप उशीर लागेल जेवण करून जा सौनी हटकली हे सुतोवास करताच पाहुण्यांनी कुठले आडेविडे न घेता मान डोलावली आणि पाहून चाराचा पुढचा सोपस्कार सुरू झाला तिला अनेक पदार्थ तयार करता येतात हे त्याच दिवशी सगळ्यात पहिल्यांदा मला कळत अर्थात <laughs> त्या पदार्थांचा आणि चवीचा काही संबंध असेल असं काहीच नाही जर चुकून हुकून पदार्थ आणि त्या चवीचा काही संबंध आला तर तो, तो निव्वळ एक योगायोग समजावा ताटात पदार्थांची रेलचेल झाली तेवढ्यात तुम्ही नंतर बसा पाहुण्यांना काय कमी जास्त लागतं ते बघा तार सप्तकात सौनी गर्जना केली आणि माझा परत नंदी बैल झाला <laughs> यथा अवकाश जेवण आटोपल्यावर दर्शन घेऊन तसंच निघतो असं उशिराचं शहाण पण पाहुण्यांना सुचलं आणि माझा जीव भांड्यामध्ये पडला स्वारी निघणार याचा आनंद गगनात मावेना पाहुणे निघाले तेवढ्यात पुन्हा स्वयंपाकघरातून घरातून अंगावर वीज पडावी तसं वाक्य कानावर आदळलं तुम्ही जा त्यांना सोडवा पण मला आजच्याही त्या पाहुण्यांचं वाटत होतं की निदान पक्षी त्या पाहुण्यांनी तरी म्हणायचं मला पक्की खात्री आहे गेंड्याची कातडी निगरगट्ट याच्यासारखे शब्द असले लोकांमुळे जन्माला लागले <laughs> असाव धरल्याप्रमाणे दर्शनासाठी मंदिराची दिशा धरली पायातल्या वाहना मंदिराच्या बाहेर काढल्या चेंगरा चेंगरी ढकला ढकली बसाड्या आवाजातील अभंग तितक्या आवाजातील कोरस सगळ्या प्रकारचं दर्शन झालं मंदिराच्या बाहेर आलो बाहेर चप्पल गायब बाकी पाहुण्यांच्या चपला चपल सुस्थितीत माझी चप्पल गायब दोन दिवसांपूर्वी घेतलेली चप्पल तिला नजर लागली आजूबाजूला सर्वत्र पाहिलं चप्पल कुठंच नव्हती पाहुण्यांवर मनोमन सरफडत आणवाणी पायांनी त्यांना वाटी लावण्यासाठी बस्तानकाची वाट धरली मित्रांनो चप्पल गेली याच दुःख होतच पण पाहुणे चालले याचा आनंद त्यापेक्षा जास्त होत <laughs> आणि योगायोगानं गाडीही लवकर मिळाली टाटा बाय बाय या पुन्हा निवांत असं काहीच कोरड प्रेम दाखवून पाहुण्यांना वाटी लावलं घराची वाट धरली थकलेल्या जड पावलांनीशी घरापाशी आलो आणि दारातलं दृश्य पाहून जागीच ठिजलो दारात चपलांची रंग कायम होती आणि सौभाग्य होती स्वयंपाकघरात कामात दंग होती तिच्या मावशीच्या अमक्याचे तमक्याचे कोणीतरी अमोक तमोक वगैरे वगैरे धन्यवाद धन्यवाद सरजी आणि आपला पत्ता जरूर देऊन जा आम्ही पैठणला आल्यानंतर आज मी बैठणला आल्यानंतर आपल्याला भेटायला नक्की <laughs>